ज्ञानदेव हरिपाठ अभंग चार ते सहा अर्थासह. अभंग चार अर्थासह. भावेविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळविन शक्ती बोलू नये. कैसिनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत शिंशिवाया. सायास करीसे प्रपंच दिनसी, हरीश न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. अर्थ, भाव नसताना भक्ती होईल आणि भक्ती नसताना मुक्ती मिळेल असे म्हणणे म्हणजे स्वतःच्या अंगात शक्ती नसताना अमुक गोष्ट करीन असे म्हणण्याप्रमाणे व्यर्थ होय. म्हणून असे बोलू नये. परमेश्वर कशामुळे लवकर प्रसन्न होईल असा विचार मनात असेल तर विनाकारण निराळे परिश्रम न करता स्वतःचे मन विषय वासनेतून सोडून ते स्थिर करून शांत राहा. रात्रंदिवस संसारासाठी प्रचंड खटाटोप करतोस, मग यांना त्या रूपाने परमेश्वराचे स्मरण का बरे करीत नाहीस? म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरिनामाचे संकीर्तन कर, म्हणजे तात्काळ तू या भवसागरातून तरून जाशील, प्रपंचाचे बंधन तुटेल. अभंग पाच. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावी विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैचा कळे. तपे दैवत दिल्यविन प्राप्त, गुजेविन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तनुत्पाय. अर्थ, अष्टांग योग, यज्ञ आणि विहित कर्मे यांचे आचरण करण्याने हरीची प्राप्ती होणार नाही. त्यामुळे दिखाऊ धर्म व दंभ या गोष्टी मात्र अंगी चिकटतात. अंतःकरणात भाव नसल्याशिवाय परमेश्वर आणि गुरुशिवाय अनुभव ही दोनही नीट समजत नाहीत. तपश्चर्येशिवाय दैवत प्रसन्न होत नाही आणि दिल्यावाचून काही प्राप्त होणार नाही. प्रेम असल्याशिवाय हितकर गोष्ट कोणी सांगतो काय? म्हणून ज्ञानदेव सांगतात, साधूच्या सज्जनाच्या सहवासातच संसार सागरातून तरून जाण्याचा उपाय आहे, असा माझा अनुभव आहे. अभंग सहा.
साधू बोध झाला तो निरुनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला बागविन टला, साधू चांगला हरी भक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सजनी, हरितिसे जनीवनी आत्मतत्वी. अर्थ, सद्गुरूंनी बोध रूपी संपूर्ण कृपा केलेला मनुष्य जसा असून नसल्यासारखा वागतो आणि अनुभवानी भरलेला असा तो जसा धीर गंभीरपणे वागतो. कापूर पेटविला असता प्रकाश ज्योती दिसते, परंतु कापूर त्याच जागी नाहीसा होतो. त्याप्रमाणे साधूच्या अंकित झालेला तो हरिभक्त परम ऐश्वर्याने संपन्न होतो व मोक्षभूमी भूमिकेप्रत प्राप्त होतो. म्हणून अशा साधूच्या संगतीतच मला गोडी वाटते आणि त्यामुळे आत्मतत्वात आणि सर्वाभूती समतारूप हरीच दिसतो असे ज्ञानदेव सांगतात. सद्गुरुनाथ महाराज की जय.